नमस्कार मंडळी, मी Jyoti Rotte. माझ्या काव्य वाचन या सदरात तुम्हा सर्व रसिक काव्यप्रेमींचं मी मनापासून स्वागत करते. माझ्या आजच्या काव्यरचनेचं नाव आहे show must go on. हो, अगदी बरोबर ऐकलं तुम्ही, show must go on. कुठल्याही नात्यातून मूव्ह ऑन होता आलं पाहिजे आणि म्हणता आलं पाहिजे show must go on. या अशा आशयाची माझी आजची ही काव्यरचना आहे. कविता शेवटपर्यंत ऐका, त्याशिवाय तुम्हाला कवितेला दिलेलं नाव कळणार नाही. ऐकूया. तिचं आणि माझं नातं कृष्ण अन सखीचं, तिचं आणि माझं नातं कृष्ण अन सखीचं, असं वाटायचं हे नातं नाहीच या जन्मीचं, असं वाटायचं हे नातं नाहीच या जन्मीचं. वाटलं ऋणानुबंध होते आमचे जन्मजन्मांतरीचे, वाटलं ऋणानुबंध होते आमचे जन्मजन्मांतरीचे. अहो योगच तसे होते तिच्या आणि माझ्या भेटीचे, अहो योगच तसे होते तिच्या आणि माझ्या भेटीचे. सांसारिक जबाबदाऱ्यांचं ओझं तेव्हा थोडंसं बाजूला पडलेलं, सांसारिक जबाबदाऱ्यांचं ओझं तेव्हा थोडंसं बाजूला पडलेलं. जणू काही मला आठवणींचं गाठोडच गवसलं, जणू काही मला आठवणींचं गाठोडच गवसलं. आनंदाने उडी तेवढी तेव्हा मारायची राहिली, आनंदाने उडी तेवढी तेव्हा मारायची राहिली. डोळियात गंगा जमुना भरून की हो वाहिली, डोळियात गंगा जमुना भरून की हो वाहिली. नव्याची नवलाई गप्पांचा जमू लागला नित्य नियमाने फड, नव्याची नवलाई गप्पांचा जमू लागला नित्य नियमाने फड. आम्ही सांगून मोकळे झालो एकमेकांच्या आयुष्यातील प्रसंग अवघड, आम्ही सांगून मोकळे झालो एकमेकांच्या आयुष्यातील प्रसंग अवघड. घेतल्या तेव्हा आनाभाका, घेतल्या तेव्हा आनाभाका, विसरायचं नाही कधीच आता एकमेकाला, विसरायचं नाही कधीच आता एकमेकाला. दुखावेल असं बोलायचं नाही आता कुणीच कुणाला, विसरायचं नाही रुसायचं नाही, विसरायचं नाही रुसायचं नाही, भांडण आता करायचं नाही, विसरायचं नाही रुसायचं नाही, भांडण आता करायचं नाही. गैरसमजाचे ढग आता येऊच द्यायचे नाहीत.
गैरसमजाचे ढग आता येऊच द्यायचे नाहीत. भेटणं कदाचित रोज होणारच नाही. भेटणं कदाचित रोज होणारच नाही, पण एकमेकांना आता सोडायचं नाही. पण एकमेकांना आता सोडायचं नाही. सुरुवातीला कसं सारं आलबेलच होतं. सुरुवातीला कसं सारं आलबेलच होतं. सगळं कसं दृष्ट लागण्याजोगं होतं. सारं कसं दृष्ट लागण्याजोगं होतं. वेळ नसला तरी काढत आम्ही होतो. वेळ नसला तरी काढत आम्ही होतो. सरत होता काळ, गप्पात दिवस घालवत होतो. सरत होता काळ, गप्पात दिवस घालवत होतो. दोष कधी दिसलेच नाहीत एकमेकांचे. दोष कधी दिसलेच नाहीत एकमेकांचे. बंध विणले गेले घट्ट प्रेमाचे. बंध विणले गेले घट्ट प्रेमाचे. माहीत नाही कुणाची नजर लागली. माहीत नाही कुणाची नजर लागली. कसल्याशा गैरसमजाने मैत्री दुरावली. कसल्याशा गैरसमजाने मैत्री दुरावली. आज मात्र वेगळेच वळण. आज मात्र वेगळेच वळण. मीही व्यस्त तरीही भेटावंसं वाटतंय. मीही व्यस्त तरी भेटावंसं वाटतंय. तिने मात्र अतिव्यस्ततेचं कारण देऊन भेटायचंच टाळलंय. तिने मात्र अतिव्यस्ततेचं कारण देऊन भेटायचंच टाळलंय. ऋणानुबंधाच्या गाठी इतक्या कशा सैल झाल्या. ऋणानुबंधाच्या गाठी इतक्या कशा सैल झाल्या की कदाचित त्या घट्ट बसल्याच नव्हत्या. की कदाचित त्या घट्ट बसल्याच नव्हत्या म्हणून सैलसर झाल्या. स येते, स येते त्या मैत्रीचे, तिच्या त्या घट्ट मिठीची. स येते तिच्या मैत्रीची, तिच्या त्या घट्ट मिठीची आणि त्या अनाभाकांची.
डोळ्याच्या कडातून वाहून जाऊन देते मी माझ्या त्या सखीला. डोळ्याच्या कडातून वाहून जाऊ देते मी माझ्या त्या सखीला. सांगा कुणीतरी, सांगा कुणीतरी, आजही मी खूप मिस करते माझ्या त्या सखीला. सुटले धागे तुटली वीण, सुटले धागे तुटली वीण, कसल्याशा गैरसमजाच्या हवेने दुरावली मैत्रीण. सुटले धागे तुटली वीण, कसल्याशा गैरसमजाच्या हवेने दुरावली मैत्रीण. मध्यरात्री लिहिलंय मन मोकळं केलंय, मध्यरात्री लिहिलंय मन मोकळं केलंय, ती गेली सोडून, ती गेली सोडून, मन माझं मोडून. वाईट काय वाटून घ्यायचंय, वाईट काय वाटून घ्यायचंय. अहो असे वाटसरू रोजच भेटायचे, असे वाटसरू रोजच भेटायचे आणि म्हणायचं show must go on, show must go on.